नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आठ महिन्याची आमच्या फार्मवरती रेडकी आहे तिचं आम्ही संगोपन कसं केलं तर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही सविस्तर माहिती सांगणार आहे. आमच्या चॅनलवरची असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरात लवकर व्हिडिओ बघण्यासाठी ऑल नोटिफिकेशन चालू करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मेन मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो, हीच ती रेडकी आठ महिन्याची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही या रेडकीचा तीन महिन्यापर्यंत दूध किती घातलं, पशुखाद्य किती वापरलं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत न पळवता बघा. अशी इमारत तयार करण्यासाठी आपण दुधाचं व्यवस्थापन योग्य केले पाहिजे, त्याला दूध दूध जास्त पाजले पाहिजे. आपण हरियाणातून एक ते दीड लाखापर्यंत म्हशी आणण्यापेक्षा आपलं घरचं केलेलं जनावरं चांगलं केलेलं ते चांगलं उत्तमच असते. तर मित्रांनो, ह्या रेडीला त्याच्या आईचा चीक पहिल्या दिवशी आम्ही एक ते दीड लिटर पाजला. चिकात जेवढी ताकद आहे ती कुठल्याच टॉनिकमध्ये तुम्हाला भेटणार नाही. आम्ही या रेडीला दिवसातून तीन टाईम चिक पाजला. चिकामुळे काय होते तर रेडकींची रोगप्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे जास्तीत जास्त चिक पाजण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर हळूहळू दूध पचेल तसं आम्ही दूध वाढवत नेलं आणि पंधरा दिवसानंतर त्याला आम्ही सकाळी अडीच लिटर आणि संध्याकाळी अडीच लिटर असं दिवसाला पाच लिटर दूध या रेडीला आम्ही पाजायचो. तर मित्रांनो, या रेडीला आम्ही कंटिन्यू तीन महिने दिवसाला पाच लिटर दूध पाजले, सकाळी अडीच लिटर आणि संध्याकाळी अडीच लिटर असे पाच लिटर दूध पाजले. तर मित्रांनो, तीन महिन्यानंतर आम्ही हळूहळू दूध तिचं बंद करत घेतले. एकदम बंद केलं नाही, हळूहळू दूध बंद केलं, जेणेकरून एकदम बंद केले की पाडी रेडकी आहे ती खराब होणार. त्यामुळं हळूहळू दूध एक लिटरवर आणायचं, अर्धा लिटरवर आणायचं, असं मग दूध कमी करायचं. एक महिना पूर्ण झाल्यानंतर आम्ही जंताचं औषध घालतो. असं प्रत्येक महिन्याला आम्ही त्याला जंताचं औषध घालतो. तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानुसार औषध घालू शकताय. मित्रांनो, जर तुम्ही जंताचं औषध वासरांना घातलं नाही तर आपण दूध त्याला दूध पाजलेलं, खाद्य घातलेलं त्याच्या अंगाला लागणार नाही, सगळं जंतच खाऊन टाकणार. तर मित्रांनो, या रेडीला आम्ही खाद्य किती घातलं आणि कधी घातलं ते सांगतो. तर मित्रांनो, या रेडीला आम्ही अडीच महिन्यानंतरच खाद्य घालायला सुरुवात केली. अडीच महिन्याच्या आत आम्ही या रेडीला खाद्य काय घातलं नाही तर अडीच महिन्याच्या आत तिचं दुधाचं कप्पा असतात, त्यामुळं आम्ही तिला दूध जास्तीत जास्त पाजेल असा पाजायचा प्रयत्न केला. तर नंतर मित्रांनो, आम्ही अडीच महिने पूर्ण झाल्यानंतर रेडीला काप स्टार्टर घालायला सुरुवात केली. तिला तीन महिने पूर्ण विस्तवर जरा जरासं पंधरा दिवस जरा जराशी गोळी घातली काप स्टार्टर. आणि तीन महिने पूर्ण झाल्यानंतर आम्ही दिवसाला दोन किलो गोळी घालतो, सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो, असं दोन टाईम तिला दोन किलो दिवसाला गोळी जायची. त्याचबरोबर या रेडीला आम्ही शेंगदाणा पेंड पण भिजवून पाण्यामध्ये भिजवून थोडी थोडी घालत होतो. सहा महिने या रेडीला पूर्ण झाल्यानंतर आम्ही काप ग्रोवर खाद्य चालू केलं, ते पण दिवसाला दोन किलो, सकाळी एक किलो, संध्याकाळी एक किलो, असं दिवसाला दोन किलो घालतो.
त्याचबरोबर आम्ही जी घरची मकासून आहे ती पण हिला वापरतो आहे. आणि आम- हे कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलवरची असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.